बाबा मला बी येऊ द्या, चला. पुन्हा हौस पुन्हा बोलणार. म्हणलं बसा. आता नवरदेवाला विचारायचं म्हणल्यावर जरा अभ्यास पाहिजे का नाही? आता आता असे नवरदेव सगळे तरी म्हातारे म्हणते मला बोलू द्या. आता नाही बोलतायत बाबा तुम्हाला, नका अपमान करू आमचं. नाही नाही मला सगळं कळतंय. म्हणलं बोला. मग काय ते बाबा बसते नवरदेवाच्या पुढं विचारायला, काय नाव आहे? त्यांना सांगितलं काय बरं बरं गाव हेच आहे ना. आता सोयरी कशी होईल? काय ना गेली गिराईक महाराज. म्हणला हो बरं बरं शिक्षण काय झालंय? त्यानं म्हणला ग्रॅज्युएशन झालंय. बरं बरं बाळा बारावी काढायची असती. काय का काही इतका डोसक्याला ताण बाबा. ज्याला डोळ्याला कमी दिसतंय त्याला लग्नाच्या वाराती लय बघायचा लाभ. जरा डब डब वाजलं काय वाजायलंय वरात आहे मला बघा वाटायली माराना घरात दिसाना डोळ्याला पण लय लाभ लय लाभ. आणि ज्याला ऐकू येत नाही त्याला बोलायचा ना. बहिऱ्या माणसा लय बोलायचा ना. त्या बैठकीत भैर होतो ये, मला काय माहिती बाबा भैरेत म्हणून. मी गेल्या गेल्या म्हणलं राम राम. आ म्हणलं राम राम. <laughs> आता जेवलो त्या बाबा राम राम म्हणलं आता जेवलो. कळ लागली हो म्हणलं. आता होते काय झालं बघा परमेश्वर महाराज ते कीर्तन झाल्यावर मुक्काम होता. म्हणलं महाराज मुक्काम वर का परमेश्वर महाराजाला. परमेश्वर महाराज म्हणले महाराज मग चला त्याच बंगल्यात. म्हणून नको ते बाबा आहे तिथं म्हणलं लय बोर केले नाही म्हणजे झोपले ते आता. आता ह्यांच्या गॅरंटीवर आम्हाला तरी काय माहिती. त्या बाबाच्या पलंगाजवळ माझा पलंग. त्या बाबाला रात्री एक वाजता चेव आलाय आणि ती उठून माझ्याकडे आले. कोण आहे कोण आहे कोणी काय असं झोपा तुमची तुम्ही तिकडं आता मला झोपेतलं उठविले उठा कशाला? बरं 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 महाराज आहे म्हणलं नाही पोत्रा जाईत आम्ही. म्हणलं महाराज आहे बरं बरं महाराज इथं कशाला आलात? म्हणलं उस खुरपायला घेतली ती बाबा. कशाला आलात? म्हणलं कीर्तनाला आलो. बरं बरं येतंय कीर्तन. म्हणलं हो बरं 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 येताना कसं आलात? म्हणलं रांगत आलो. असं कसं आलात? म्हणलं गाडी आहे. बरं बरं तिला चाक.
म्हणलं आहेत ना. बरं बरं बरं, तुमचं गाव कोणतं? म्हणलं परळी. वरळी. म्हणलं परळी, बरं बरं, लांब आहे, उद्या जवळ आणतो म्हणलं तुमच्या. हम्म, तुम्हाला परळीत घर असल काय? निराधार योजना आहे का? हा, आहे ना म्हणलं. बरं बरं बरं, लेकरं बाळ वगैरे भरपूर उतार आहे म्हणलं, तिची काही अडचण नाही. बरं बरं, लहान किती, मोठे किती? सगळे मोठे म्हणलं आता. बरं बरं महाराज, तुमचे लेकरं बाळ सगळे खुशाल? म्हणलं सगळे खुशाल आहे तुमच्या आशीर्वादानं. बरं बरं महाराज, मला एक सांगा, तुमचं लग्न वगैरे झालंय का? बघा बाबा, डोसकं सुटलं होतं माझं, पण ते आपलं नारळ राहिलं होतं ना.